नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीराने आता भांडी विकत घेणारी जी माणसं असतात ना त्यांना घरी बोलावलेलं असतं. आता ते तिघेही जण आतमध्ये येताच लगेच घरात जे सोफ्याच्या खुर्च्या वगैरे असतात ना त्यांना हात लावू लागतात. तर आता लगेच त्यातला एक माणूस म्हणू लागतो, या खुर्च्या माझ्या आहे, हे सगळं सामान माझं आहे. तर एक बाई असते, लगेच ती आजूबाजूच्या सामानांना हात लावते आणि म्हणू लागते, हे माझं झालं बरं का, हे मी घेणार आहे. तेवढ्यात आता हॉलमध्ये सुधाकर भाऊ पेपर वाचत असतात. सुधाकर भाऊ लगेच त्या माणसांना म्हणू लागतात, अरे काय चालू आहे तुमचं आणि आमच्या वस्तू तुम्ही स्वतः कशा घेऊ शकता, काय चालू आहे? तेवढ्यात लगेच आता किचनमधनं भांड्याची पाटी घेऊन आता मीरा आलेली असते. मीराने बरंचसं सामान आता विकण्यासाठी आणलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा त्या लोकांना म्हणू लागते, हे बघा, ही सगळी भांडी मला मोडीत द्यायची, ही भांडी विकून ना मला पैसे हवेत, अजून भरपूर भांडी विकायची, त्यामुळे ना तुम्ही योग्य भाव लावा बरं का. त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे ताई, तुम्ही सांगा कोणती भांडी विकायची बरं तुम्हाला. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो हे काय, हे समद विकायचं आहे, मी अजून आणते ना, अजून भरपूर सामान आहे. आता मीराने देविकाच्या पार्लरचंही काही सामान विकण्यासाठी आणलेलं असतं. तर आता हे सगळं बघून सुधाकर भाऊ मात्र हसू लागतात. त्याच वेळेस हॉलमध्ये आता निरूपा येते. निरूपाला तर धक्काच बसतो, ही फुलवाली माझं सामान विकायली. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, ए अगं काय करतेस तू, अगं हे माझं माहेरचं सामान आहे सगळं आणि ते सगळं तू विकायला काढलं, तुझी एवढी हिंमत झालीच कशी? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई आता कसं आहे ना, मी तुम्हाला काल सांगितलं आहे ना, यांना जेलमधनं सोडवण्यासाठी मला पैशांची गरज आहे सासूबाई, आणि मग पैसे हवेत ना मला, म्हणून मग मी हे सगळं सामान विकायले आणि हे सामान विकून मी यांना जेलमधनं नक्की सोडवेन बरं का. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण हे सामान माझं आहे आणि हे चालू सामान तू कसं विकू शकते? त्यावर देविका म्हणू लागते, आणि आई अहो माझं पार्लरचंही सामानही घेऊन आले विकायला, अगं तुझी हिंमत कशी झाली माझ्या सामानाला हात लावायची? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ, हे सगळं वापरतं सामान आहे, हे विकायची गरज नाही आहे, ठेवून दे चल. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई आपण कधी वापरतो हे सामान, पडेल तरच ते किचनमध्ये, किती गर्दी झाली त्या किचनमध्ये, नाही नाही नाही, आपण वापरत नाही या वस्तू, आपण विकून टाकूया, दादा योग्य भाव लावा बरं का या सामानाला. त्यावर निरूपा म्हणू लागते, आत्ता जरी वापरत नसलो ना तरी सणासुदीला वापरतो ना. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो सणासुदीलाही नाही वापरत, मी स्वयंपाक करते, मला माहिती आहे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली अगं पण पाहुणे आल्यानंतर वापरतो आम्ही हे सामान. त्यावर मीरा हसतच म्हणू लागते, सासूबाई आपल्याकडे कधी पाहुणे येतात, पाहुणे येतच नाही आपल्याकडे, त्यामुळे ना हे सामान उगाच असं घरात पडण्यापेक्षा ना विकून टाकलेलेच बरे, हो की नाही? त्यावर निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली ही सगळी सामान जे आणलीत ना तुम्हा बाहेर, ते सगळं सामान माझ्या माहेरचं आहे, माझ्या माहेरची आठवण आहे ती, एवढं लक्षात ठेवा, त्यामुळे ते विकायचं नाही म्हणजे नाही.
त्यावर लगेच आता मीरा तर इथे निरूपाला मोठा टोमणा मारते. आता मीरा निरूपाला म्हणू लागते, सासूबाई अहो माहेरच्या आठवणी अशा जपून ठेवायच्या नसतो, त्या आठवणी जर जपून ठेवल्या ना तर खूप त्रास होतो जीवाला. त्यामुळे सासूबाई अशा आठवणी जपून ठेवू नका, विकून टाकूया आपण. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ मात्र मीराकडे बघत हसतच असतात. तेव्हा लगेच तो भांडी घेणारा जो माणूस असतो तो सुधाकर भाऊंना म्हणू लागतो, ओ दादा प्लीज तुम्ही बाजूला व्हा ना, ह्या खुर्च्या पण आम्हाला घेऊन जायचं आहे, घ्यायच्या आहेत ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो जा घेऊन. त्यावर सुधाकर भाऊ बाजूला सरकतात आणि म्हणू लागतात, घे बाबा तुला जे काही घेऊन जायचे ना ते घेऊन जा, मला काय बी प्रॉब्लेम नाही. आता निरूपाला माझा राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो काय बोलायले तुम्ही, तुम्ही पण हिची साथ देता का? काहीच प्रॉब्लेम नाही म्हणजे? अहो आपल्या घरातलं सामान घेऊन जात आहेत ते लोक, तुम्हाला दिसत नाही का? काहीतरी बोला ना, थांबवा हिला. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा आता मी कसं थांबू? काल तू काय म्हणाली माहिती आहे? काय म्हणाली होती? आमच्या दोघीमध्ये पडायचं नाही म्हणजे नाही, हो की नाही? मग मी कसं पडणार तुमच्या दोघीमध्ये? त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई कसं आहे ना, काल तुम्ही माझं कानातलं घेतलं ना, मला ते कानातलं ना विकून यांना जेलमधनं सोडवायचं होतं, पण आता तुम्ही काय म्हटला की तुम्ही अगदी मनाने मला तुमचं केलं, म्हणजेच या घराचं मानलं की नाही, म्हणूनच हक्काने तुम्ही माझ्याकडनं ते कानातलं घेतलं ना सासूबाई, मग त्याच हक्काने मी या आपल्या घरातल्या वस्तू विकायले. कसं आहे, तुम्ही हक्काने माझ्याकडनं कानातलं मागून घेतलं, मग मी हक्काने आपल्या घरातल्या वस्तू विकू शकत नाही का सासूबाई? म्हणूनच मी या वस्तू विकायला काढल्या. आणि सासूबाई अशा कितीतरी वस्तू आहे ज्या विकून आता माझ्याकडे भरपूर पैसे येतील आणि मी यांना नक्की सोडवेल, ते पण आपल्या घरातल्या हक्काच्या सामानाने, हां, हो की नाही सासूबाई? असे म्हणून किचनमध्ये आणखीन सामान आणण्यासाठी मीरा आलेली असते. आता देविका, पंकज आणि निरूपाला तर धक्काच बसतो. त्यावर लगेच निरूपा सुधाकर भाऊंवरती ओरडतच म्हणू लागते, अहो दात काय काढायले तुम्ही? अहो थांबवा, हे सगळं काय चालू आहे दिसत नाही का? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू कालच काय बोलली? तुम्ही का आमच्या भांडणात सारखे सारखे पडत असतात? अजिबात तुम्ही मध्ये तोंड खुपसायचं नाही. कालच बोलली की नाही, मग मी कसं बोलणार निरूपा? आणि तसंही निरूपा तू काल मीराला आपलं मानलं की नाही, तिला हक्काने या घरात आपली सून म्हणून मानलंय ना, मग अगं तू एका सुनेसाठी हे घर तारण ठेवू शकते, एका मुलाच्या लग्नासाठी तू कर्ज काढू शकते, मग दुसऱ्या मुलाला सोडवण्यासाठी हे सामान विकलं तर काय बिघडतं निरूपा? अगं विकू दे की तिला सामान, काय होतंय तरी विकल्याने. आता निरूपाची तर बोलतीच बंद झालेली असते. काय बोलावं आणि या फुलवालीला कसं थांबवावं, तिला काहीच सुचत नसतं. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो काहीतरी करा ना. त्यावर निरूपा म्हणू लागते, अगं देविका तू बघत काय बसली, तुझं हे पार्लरचं सामान उचल, नाहीतर ती फुलवाली खलस देऊन टाकेन या लोकांना, उचल पटकन. असे म्हणताच देविका पटकन आता तिचं पार्लरचं सामान उचलून बाजूला ठेवते. त्याच वेळेस आता किचनमधनं मीराने अजून भरपूर भांडी आणलेली असतात. आता मिक्सरही त्यात निरूपा बघते, अरे बापरे, हिने तर चालू वस्तूही विकायला सुरुवात केलाय. आता लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली, अगं या घरातल्या वस्तू विकण्याचा तुला काही हक्क नाही आहे, सांगून ठेवते, अजिबात हात लावायचा नाही या वस्तूंना. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, अगं ए मीरा, आणि माझ्या वस्तूंना कसा काय हात लावू शकतेस गं तू? हे बघ, मी खूप मेहनतीने काम केल्यानंतर पार्लरमध्ये हे सगळं सामान घेतलं आहे. हे सगळं सामान मी माझ्या पैशाने घेतलेलं आहे. खूप सेविंग करावी लागली होती मला त्यासाठी, त्यामुळे या सामानाला विकायची हिंमत पण करायची नाही या. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो ना, हिची हिंमत कशी झाली देविकाच्या सामानाला हात लावायची? नाही नाही फुलवाली, या सगळ्या वस्तू मी तुला विकू देणार नाही म्हणजे नाही. असे म्हणून आता निरूपा मीराचा हात धरून तिला बाजूला ओढते. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो कसं आहे, तुम्ही म्हटला ना एकदा का मनापासनं तुम्ही कुणाला आपलं मानलं ना तुम्ही दूर करत नाही. मग काल तुम्ही मनापासनं मला आपलं मानलं ना, मग मग म्हणूनच तर मी हे सगळं करायले सासूबाई. मीही एकदा मनापासनं कशाला आपलं मानलं ना की मी कधीही माघार घेत नाही हं. त्यामुळे ह्या घराला मी आपलं मानलं आहे अगदी मनापासनं. मग आता मी या वस्तू विकणार सासूबाई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं तू या वस्तू विकू शकत नाही या, कितीदा सांगू तुला. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो जोपर्यंत तुम्ही माझं माहेरचं कानातलं, माझ्या दादांची शेवटची आठवण मला देत नाही ना तोपर्यंत मी काही या वस्तू विकणं थांबवणार नाही. मला जोपर्यंत मला हवे तेवढे पैसे मिळत नाही ना तोपर्यंत मी या घरातल्या समध्या वस्तू विकत राहणार. त्यामुळे तुम्हाला काय करायचे ते तुम्ही ठरवा, तुम्ही माझं कानातलं देताय का या सगळ्या वस्तू विकू? त्यावर निरूपाला तर आता प्रश्न पडलेला असतो, खरंच ही फुलवाली एवढ्या वस्तू विकून तर टाकणार नाही ना? नाही नाही नाही, माझ्या घरातल्या वस्तू मी विकू देणार नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अजिबात कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही हा, सांगून ठेवते. अशी आता ताकीद निरूपाने त्या माणसांना दिलेली असते. तेव्हा लगेच ते माणसं म्हणू लागतात, काय करायचं आहे ताई, सामान द्यायचं आहे ना तुम्हाला? त्यावर मीरा म्हणू लागते, हो हो, काहीही झालं तरी आज सामान विकायचं आहे म्हणजे विकायचं आहे. यांचं बोलणं मनावर घेऊ नका हो तुम्ही. कसं आहे ना, माझ्या सासूबाईंना ना बोलण्याची सवय, त्या फक्त बोलतात, काही करून दाखवत नाही. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, योग्य भाव लावा आणि हे सगळं सामान घेऊन जा. आता लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली थांब, कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही, मी आलेच. असे म्हणून निरूपा आता लगेच रूममध्ये निघून जाते. आता देविका पंकज तर मीराकडे बघतच असतात. त्याच वेळेस आता निरूपा पटकन लगेच रूममधनं मीराचं ते कानातलं घेऊन आलेली असते. आता सुधाकर भाऊ तर मात्र खूपच खुश झालेले असतात, कारण बरोबर निरूपाला इंगा दाखवून मीराने तिचं कानातलं निरूपाकडनं काढलेलं असतं. तेव्हा निरूपा लगेच आता मीराजवळ येते आणि म्हणू लागते, हे घे तुझं इवलंसं कानातलं, इवल्याच्या कानातल्यासाठी माझ्या घरातल्या वस्तू विकायली तू? नको आहे मला तुझं कानातलं, धर तुझं तुझं, असे म्हणून आता लगेच निरूपा ते कानातलं मीराच्या हातात देते. मीरा मात्र त्या कानातल्याकडे बघत हसत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, दात काढायची गरज नाही आहे, तुला काय वाटलं हे एवढंसं कानातलं विकून तू तुझ्या नवऱ्याला जेलमधून सोडवणार आहे? जमणारच नाही आहे तुला, ते शक्यच नाही आहे. एवढ्याशा कानातल्याचे असे किती पैसे होणार आहे? तू तुझ्या नवऱ्याला सोडूच शकत नाही आणि सोडायची गरज बी नाही. सडू दे की त्याला तिकडेच, तशी बी त्याला जेलमध्ये राहायची सवय, त्यामुळे तू काय त्याला सोडू शकत नाही. तुला काय वाटतं हे असं केलं म्हणजे तू त्याला सोडवणार आहे? शक्यच नाही आहे, जमणारही नाही आहे. आणि तुम्ही काय बघत बसले, असे आता निरूपा त्या लोकांना म्हणू लागते, चला निघा, आम्हाला वस्तू विकायच्या नाही. आता ते लोक तिथनं निघून जातात. त्याच वेळेस आता लगेच इथे निरूपा मीराला म्हणू लागते, फुलवाली, जशा समध्या वस्तू आतमधनं गोळा करून आणल्या ना तशा सगळ्या वस्तू जिथल्या तिथे गेल्या पाहिजे, लगेच उचलायच्या, चल देविका पंकज, असे म्हणून निरूपा आता रूममध्ये निघून जाते. आता मात्र मीरा त्या कानातल्याकडे बघत असते, कारण तिच्या दादांची शेवटची आठवण तिच्या हातात असते. तिला खूपच बरं वाटतं. तेवढ्यात सुधाकर भाऊ मीराजवळ येतात आणि मीराकडे बघून मात्र गालातल्या गालात हसत असतात. त्यावर मीरा म्हणू लागते, बाबा मला माफ करा, मला हे समजा असं करायचं नव्हतं, अशा घरातल्या वस्तू विकायच्या नव्हत्या बाबा, पण काय करणार, सासूबाई ऐकायलाच तयार नव्हत्या म्हणून मला हे पाऊल उचलावं लागलं. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, निरूपा ही अतिशय डेंजर बाई आहे आणि तिला धडा शिकवायचा असेल तर मीरा तुला असंच वागावं लागेल. आज तू जे काही केलं ना ते मला खूप पटलं मीरा, एकदम भारी. त्या या असल्या लोकांच्या ना डोसक्यात जो गंज चढलेला असतो ना तो गंज काढण्यासाठी असंच तेल टाकावं लागतं गरम, आणि मीरा तू तेच केलंय, अगदी बरोबर केलंय. तशी ही निरूपा सुधारली नसती. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाबा हे सगळं मी यांना सोडवण्यासाठी केलंय हो, खरंच आजचाच दिवस आहे, आज 4 वाजेपर्यंत जर यांना बेल नाही मिळाली ना तर यांची सुटका होणार नाही पुढील 8 दिवस. त्यामुळे बाबा मला जे काही करायचे ते आजच्या आज करायचे. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, मीरा तू नक्की करशील आणि सत्यजितला घरी घेऊन येशील, मला माहिती आहे ना, असे म्हणून सुधाकर भाऊ आतमध्ये निघून जातात. तर मीरा आता त्या कानातल्याकडे एकटक बघत असते आणि म्हणू लागते, नाही नाही, हे कानातलं मी गहाण ठेवते, पण एवढे पैसे येणार नाही, माझ्या पैशांची पूर्ण व्यवस्था होणार नाही. मला जे डेकोरेशनचं आज मी काम घेतलं आहे ना ते काम मला अगदी वेळेत पार पाडावं लागेल. माझ्याकडे फक्त 4 वाजेपर्यंतच वेळ आहे आणि तोपर्यंत मला ते डेकोरेशन पूर्ण करून पैसे घेऊन यांना सोडवण्यासाठी जावंच लागेल. काय बी करून आज 4 वाजेच्या आत मला यांना घरी आणायचे म्हणजे आणायचे, असे मीराने आता ठरवलेलं असतं. आता मीरा इकडे धावतच डेकोरेशनसाठी निघालेली असते. तर इथे पोलीस स्टेशनमध्ये सत्या मात्र आता कोणी येतंय की काय, धूमकेतू येते की काय, मला बेल मिळते की काय याची वाट बघत असतो. तो आता सारखं डोकावून बघत असतो पण कोणी बी दिसत नाही. त्याच वेळेस हवालदार वाघमारे आणि हवालदार पाटील तिकडे असतात. तेव्हा लगेच आता टेबलवरती सत्याला बेल मिळवून देण्यासाठी जो पेपर असतो तो ठेवलेला असतो. आता लगेच हवालदार वाघमारे तो पेपर हातात घेतो आणि म्हणू लागतो, ए अरे बघ बघ तुझ्या बेलचा पेपर सकाळपासनं टेबलवरती पडलाय पण कोणी बी आलं नाही तुला बेल मिळवून द्यायला. आता बघ 3 वाजले, आता फक्त राहिला 1 तास आणि 1 तासात कोण येणार आहे आणि कोण तुझ्यासाठी पैसे भरणार आहे? नाही नाही नाही, मला नाही वाटत तू आज सुटणार आहे, तू ना इकडे सडणार आहे. तेव्हा लगेच आता हवालदार पाटील म्हणू लागतो, फक्त 8 दिवस नाही तर तू कायमचाच इकडे सडणार आहे, त्यामुळे ना तुला आमच्याबरोबर राहायची सवय लावून घ्यावी लागेल हा. कसं आहे, आज 4 वाजेपर्यंत तुझी सुटका झाली असते पण तुला कोणीच सोडायला आलं नाही. मग आता सुट्ट्या आल्यात, मग 8 दिवस तर तुझा मुक्काम इकडेच, मग तिथून पुढे तुला सवय होईल हा, काळजी करू नको. तेव्हा लगेच आता सत्या मात्र रडू लागतो आणि रडतच हवालदार वाघमारेंना म्हणू लागतो, साहेब जसं तुम्हाला वाटतं ना तसंच होणार आहे, मला इकडनं सोडवायला कोण बी येणार नाही, कारण निरूपा मला इकडनं कधीच सोडू शकत नाही. तिला तर खूपच आनंद होईल जर मी इकडे राहिलो तर. आणि माझा बाप, माझ्या बापाला तर अगदी मनापासनं वाटत असेल की सत्यजित घरी यावा, त्याला जेलमधनं सोडवावं, पण तो फक्त विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ शकतो, कारण त्याच्याकडे पैसे नाही आहेत ना. आणि मग राहिली फक्त माझी बायको, माझी धूमकेतू, ती एकटी तरी काय काय करणार, एवढे पैसे ती कुठून जमवणार? त्यामुळे मला नाही वाटत साहेब आज इकडनं माझी सुटका होईल. मी तुमच्याबरोबर इकडेच राहणार आणि तुमच्या इच्छेप्रमाणे सगळं काही होणार, असा विचार आता सत्या करत असतो. हवालदार वाघमारे व पाटील त्याच्यावरती हसत असतात. तर इकडे आता मीरा, मधू आणि राज तिघांनी मिळून आता मस्त डेकोरेशन बनवलेलं असतं, छान असा हॉल सजवलेलं असतं, सगळं काही डेकोरेशन झालेलं असतं. आता लगेच मधू मीराताईला म्हणू लागते, मीराताई अगं शिडीवरनं हळूच उतर. त्यावर लगेच रवी भाऊजींचाही फोन आलेला असतो, मीरा वहिनी अगं 4 वाजेपर्यंतच वेळ आहे, सत्यदादाची सुटका होईल ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काळजी करू नका, नक्की सुटका होईल. आता लगेच राज म्हणू लागतो, ताई अगं आता फक्त पाऊण तास उरलाय, त्यामुळे तुला लवकरात लवकर आता सत्यदादाला सोडवावं लागेल हा. हे बघ आता डेकोरेशनचं काम झालंय, तू लवकरात लवकर त्या मॅडमकडनं पैसे घे आणि लगेच निघ. त्यावर मीरा म्हणू लागते, राज मधू तुमचं सगळं म्हणणं पटतंय रे मला, आपल्याकडे वेळ खूप कमी, पण त्या मॅडमने काय सांगितलं माहिती आहे, जर त्यांना डेकोरेशन नाही आवडलं तर त्या 1 रुपया देणार नाही, याचंच मला टेन्शन आलं आहे. जर त्यांनी पैसे दिले नाही ऑर्डरचे तर मी यांना सोडू शकत नाही, कारण माझ्याकडे पूर्ण पैसेच नाही, काय करायचं काही सुचतच नाही आहे. असा विचार आता मीरा, मधू आणि राज करत असतानाच लगेच ज्यांचं डेकोरेशन केलेलं असतं त्या मॅडम येतात. आता मात्र लगेच त्या मीराला म्हणू लागतं, झालं हेच का तुमचं डिझाईन डेकोरेशन झालं का? आता मात्र मीराला धक्काच बसतो. अरे बापरे, याचा अर्थ यांना डेकोरेशन आवडलं नाही का? आता राज, मधू सगळेजण त्यांच्याकडे बघू लागतात. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, अमेझिंग, वाह, काय एक नंबर आहे ना. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, काय काय बोलले तुम्ही? आता रवी आणि मधू दोघेही हसू लागतात. त्याच वेळेस लगेच मीरा म्हणू लागते, म्हणजे मॅडम तुम्हाला आवडलं? त्यावर त्या मॅडम म्हणू लागतात, हो एक नंबर झालं डेकोरेशन, खरंच ऐकलं होतं तुमचं डेकोरेशन छान असतं, पण खरंच आज बघायला मिळालं आहे. जाता येता सगळेजण तुमच्या डेकोरेशनचं कौतुक करताय, खरंच खूप भारी डेकोरेशन केलं आहे असंच म्हणताय, त्यामुळे मला खरंच खूप आवडलं आहे असं मनात भरलं आहे, छान हा, एकदम भारी. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो ना मॅडम, आवडलं ना तुम्हाला, बरं झालं. त्यावर लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, अरे पण तुम्ही बाहेर का थांबलात, चला ना आतमध्ये नाश्ता वगैरे करा. त्यावर मीरा म्हणू लागते, नाही मॅडम, मला ना पुढचं माझं खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते पार पाडण्यासाठीच मला निघावं लागेल. आता लगेच त्या मॅडम आपल्या पर्समधनं पैशांचं पॉकेट काढतात आणि मीराच्या हातात देतात. मीरा आता घाईघाईतच ते पॉकेट घेते आणि तिकडनं निघालेली असते. तेव्हा लगेच त्या मॅडम मधू आणि राजला म्हणू लागतात, काय अशी ही अशी का निघून गेली एवढ्या घाईत? त्यावर लगेच आता मधू म्हणू लागते, मॅडम त्यांनी म्हणजेच माझ्या ताईने आता तुमचं काम केलं की नाही, मग आता तसंच ती तिचं काम करायला गेली, तिच्याकडे वेळ खूप कमी आहे म्हणून धावत गेली. आता मीरा इकडे रिक्षा थांबवत असते, कारण आता फक्त अर्धा तास उरलेला असतो आणि या अर्ध्या तासात तिला कोर्टात जाऊन सत्यजितला बेल मिळवून द्यायची असते. तेवढ्यात आता वकील साहेबांचा फोन येतो. आता मीरा पटकन फोन उचलते. त्यावर वकील साहेब म्हणू लागतात, मीरा मॅडम आपल्याकडे फक्त अर्धा तास राहिला आहे, या अर्ध्या तासात जर आपण पैसे जमा नाही केले तर सत्यजितला बेल मिळणार नाही, आपण सत्यजितला सोडू शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही असं होणार नाही साहेब, माझी पैशांची व्यवस्था झाली, मी लगेच तिकडे यायला निघाले, मी आत्ता येते. त्यावर लगेच वकील साहेब म्हणू लागतात, लवकर या, मी इथे गेटच्या बाहेर तुमची वाट बघतोय. आता मीरा इकडे रिक्षावाल्यांना हात करत असते, पण रिक्षा काही थांबत नसतात. मीरा आता देवाकडे प्रार्थना करते, काय बी करून मला यांना सोडवायचं आहे. आता लगेच रिक्षा येते आणि पटकन मीराजवळ येऊन थांबते. मीरा आता रिक्षेत बसून इकडे कोर्टाकडे निघालेली असते. आता कोर्टात येताच वकील साहेब मात्र आता मीराची वाटच बघत असतात. तेव्हा मीरा पटकन आता 25,000 वकील साहेबांच्या हातात देते आणि म्हणू लागते, वकील साहेब हे घ्या पुरे 25,000 आहे. तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात, मीरा तू इकडेच थांब, उशीर खूप झाला, मी पटकन आतमध्ये जातो. आता वकील साहेब धावतच सत्यजितला बेल मिळवून देण्यासाठी आतमध्ये जातात. मीरा आता देवाकडे प्रार्थना करू लागते, देवा फक्त 10 मिनटं राहिली शेवटची, पण मला काय बी करून यांना सोडवायचे रे, माझी मदत कर, असे आता देवाला म्हणत असते. तर इकडे घरी मात्र सुधाकर भाऊ सत्यजितची डोळे भरून वाट बघत असतात.
4 वाजत आले, मीराचं काम झालं असेल का? ती ज्या कामासाठी गेली त्या कामात ती यशस्वी झाली असेल का? असे ते आता स्वतःशीच बडबडत असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ओ अहो कशाला टेन्शन घेता एवढं? ती फुलवाली काय तुमच्या त्या पनोती पोराला सोडून आणणार नाही, त्याच्याने ते शक्यच होणार नाही. त्यामुळे तुमच्या त्या पोराला ना सडू द्या तिकडे जेलमध्ये, तशी बी त्याला जेलमध्ये राहायची सवय आहे, राहील तो, तुम्ही नका टेन्शन घेऊ. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा उगाच देवाने तोंड दिलंय म्हणून त्या तोंडाने नको ते बोलू नको. अगं मीराची धडपड बघते ना, माझी मीरा माझ्या सत्यजितला आज नक्की घरी घेऊन येणार. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, होणारच नाही आहे, शक्यच नाही आहे. त्या फुलवालीच्याने काही एवढे पैसे जमणार आहे आणि त्या पनोतीला त्याला ती सोडू शकत नाही, कारण त्याने मर्डर केलाय, मर्डर, आणि असे तसे पोलीस सोडत नाही, खुनी तो खुनी. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा उगाच तोंडाला येईल ते अभद्र बोलू नको, पास कर हे बोलणं. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, बाबा आई अभद्र बोलतच नाही आहे, त्या प्रॅक्टिकली बोलताय आणि त्या नेहमी प्रॅक्टिकलच बोलत असतात हा, चुकीचं काय बी नसतं. त्यावर निरूपा म्हणू लागते, बघा बघा देविकाला कसं समजतंय माझं बोलणं, पण तुम्हाला नाही, तुम्हाला सतत त्या पनोतीची काळजी आणि त्या मीराचं कौतुक, हो की नाही, दुसरं काही दिसतच नाही. तेव्हा पंकज लागतो, हो ना बाबा, अहो मम्मा एवढ्या वर्षापासून तुमच्याबरोबर संसार करते, पण तिचं कधी बी काय बी ऐकत नाही, तिच्याशी धड बोलत नाही, ऐकत नाही, आणि ती काल आलेली मीरा, तिचं फारच कौतुक लागतं तुम्हाला, जणू काही ती जरा असा मोठा तीरच मारते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तुम्ही किती बी काय बी म्हणा, पण माझा माझ्या मुलीवरती मीरावरती पूर्णपणे विश्वास आहे, ती काय बी करेल आणि सत्यजितला आज जेलमधनं बाहेर काढणार. जसं तिने या घर वाचवण्यासाठी जीवाचं रान केलं होतं ना, तसंच आज जीवाचं रान करून ती सत्यजितला घरी घेऊन येणार. त्यावर निरूपा हसतच म्हणू लागते, हो एवढा विश्वास आहे, मग चला, जर तुमच्या त्या फुलवालीने खरंच तिच्या नवऱ्याला सोडून घरी आणलं ना तर मी माझं तोंड काळं करून घेईल, असे आता सगळ्यांसमोर निरूपाने कबूल केलेले असते. त्याच वेळेस आता मीरा दरवाजा उघडते आणि सत्यजितला घेऊन आता मीरा घरी आलेली असते. आता मात्र सत्यजितला बघता सगळ्यांना धक्काच बसतो. मीराने आता सत्याचा घट्ट असा हात धरलेला असतो. त्यावर लगेच आता मीरा सत्यजितला आतमध्ये घेऊन येते. तर आता इकडे निरूपा, पंकज आणि देविका मात्र खूपच भडकलेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निरूपा आता पंकज आणि देविकाला म्हणू लागते, त्या फुलवालीला काय वाटलं, तिने या सत्याला घरी सोडून आणलं म्हणजे ती काय लढाई जिंकली का? अजून अर्धी लढाई बाकी आहे. कधी पोलीस बोलवतील या पनोतीला आणि पुन्हा कधी अटक करतील सांगताच येणार नाही, कारण तो एक खुनी खुनी. तर इकडे रूममध्ये आता सत्या अंघोळ करून बाहेर आलेला असतो. आता मात्र धूमकेतू डोळे भरून सत्याकडे बघत असते.
सत्याही आता धूमकेतूचे हात हातात घेतो आणि एकटक धूमकेतूकडे प्रेमाने बघत असतो. तेवढ्यात आता फोन येतो. तर आता मीरा पटकन फोन उचलते. सत्या आता फोन बंद होताच विचारू लागतो, काय झालं धूमकेतू? आता लगेच इथे मीरा म्हणू लागते, आपल्याला अर्जंट पोलीस स्टेशनला बोलावलंय. आता मात्र सत्या घाबरतो, पण या सगळ्यातून मीरा सत्याला कशी बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.